ते कुर्त्यावर तुम्हाला तुम्हाला जी हवी आहे ती प्रिंट करून आपण देतोय.
ओके
त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी सुद्धा आपण ठेवलंय.
ओके
त्याच्यामध्ये तुम्हाला दीडशे रुपयापासून जी सुरुवात होते,
ओके साठ कलर्स मिळून जातील.
हा कलरचा चार्ट आहे, त्याच्यामधून तुम्ही सिलेक्ट करू शकता. आपण त्यांच्या हो नक्कीच आपल्याला वेगवेगळ्या प्रिंट्स मिळतील, वेगवेगळ्या साईजेस मिळतील.
स्त्रियांसाठी पण अशा टाईपचे मिळून जातील आपल्याकडे.
Short Kurta हवा असेल तर Short Kurta मिळेल. हो, पूर्ण फॅमिली सेट पण मिळतो मुलांसाठी, आई बाबांसाठी, तिघांचा कॉम्बिनेशन करून आपण असा फॅब्रिक.
ओके मिळेल ना.
हे Dhotar तुम्हाला कुर्त्याखाली खूप खुलून दिसतात.
अरे वा, खूपच सुंदर आहे. आणि हा कुठल्या गमछा पण असा मिळून जाईल आपल्याकडे.
तुम्हाला गमछा मिळेल, तुमच्या मंडळाचं नाव प्रिंट करून मिळेल.
प्रिंट तर भारी भारी आहेत एकापेक्षा एक.
खूप छान छान प्रिंट आहेत अजून. ही एक आम्ही कस्टमाइज केलेली आहे, देसाईंचा राजा.
ओके
आपल्याकडे टोप्यांचे पण भरपूर ऑप्शन्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळतील.
ओके ओके
खणाची Topi आहे आपल्याकडे, Paithani कॅप आहे. कमीत कमी वेळेत बनणारा मकर आपण बनवलाय गणपती बाप्पासाठी.
अरे वा.
हा त्याचा बॅकग्राऊंड आहे.
ओके
त्या कस्टमाइज करून तुम्हाला जसं की आता हा एक पडदा आम्ही बनवलाय.
ओके.
हे आई देवबाप्पा आले.
अठरा वर्षापूर्वी मी सुरुवात केली दोन शर्टापासून. इंटरव्ह्यूला घालायसाठी कपडे नाहीत, बजेट नाही म्हणून मुलं परत जात होती, त्यांना दिलेत पैसे. लालबागमध्ये पूर्ण या दुकानाच्या रांगेमध्ये एकमेव मराठी माणसाचं दुकान आहे, त्यामुळे अवश्य भेट द्या.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर गुप्ते. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात पहिले सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या महिन्यात आपला गणेशोत्सव हा सण येतो आहे, तर त्यासाठी आपण लालबाग या ठिकाणी या ठिकाणी Rahul Boutique या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पाच्या सणात जे आपण साजरा करताना जे काही लागतात साहित्य ते या ठिकाणी मिळतात. जसं की या ठिकाणी तुम्हाला प्लेन आणि प्रिंटेड कुर्ते मिळतात, त्याशिवाय Payjama मिळतात, Acrylic बॅच मिळतात, गमछा, शाल, टोपी, झेंडा, Pathani, मंडळाचे ओळखपत्र पट्ट्यासहित गणपतीसाठी कापडी प्रभावळ हे सगळे या ठिकाणी मिळतं. ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जरा सुद्धा व्हिडिओला स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला व्हिडिओ काहीही समजणार नाही. तर आता व्हिडिओला आपण मग सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर हा तुम्ही समोर पाहू शकता पिलर नंबर फिफ्टी थ्री आहे, त्याच्या अपोजिटलाच आहे Rahul Boutique करून. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारं पाहायला मिळतं. जसं की बघा, या ठिकाणी आपण पाहू शकता हे ए टू झेड होलसेल भावात सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. ऑर्डर प्रमाणे कस्टमायझेशन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करून मिळेल. तर बघा, बरेच सारे या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी साहित्य पाहायला मिळतं. चला मग आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय आपल्याला पाहायला मिळतं.
दसऱ्याची प्रिंट आहे ना, ते पण खाली.
तर समोर ताई, ताईंना विचारूया आपण. नमस्कार ताई, सर्वात पहिला आपल्याला गणपती बाप्पा.
नमस्कार, मोरया.
तर आपल्या चॅनलचं नाव आहे Tejasvini and Rohan vlog.
तर आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर आपल्याकडे असं माहिती पडलं की आपल्याकडे गणपती बाप्पाच्या आता उत्सव जवळच येतोय, बरोबर आहे?
धन्यवाद.
तर त्यासाठी लागणारे बरेच सारे साहित्य आपल्याकडे एकमेव असं दुकान आहे, त्या तुमचं जसं दुकान आहे त्या ठिकाणी हे सगळं मिळतं, बरोबर? एक्झॅक्टली काय तुमच्याकडे मिळतं एक थोडक्यात सांगा ना.
नक्कीच आपण बघूया. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कुर्ते आहेत, वेगवेगळ्या रंगांचे कुर्ते आहेत.
ओके
ठीक आहे. कुर्त्यामध्ये आपल्याला जवळजवळ साठ कलर्स आहेत वेगवेगळे.
ओके ओके
कुर्त्याची खासियत ही आहे की प्रत्येक कुर्त्यावर तुम्हाला तुम्हाला जी हवी आहे ती प्रिंट करून आपण देतोय.
ओके.
प्रत्येक Kurta वेगळा आणि खूप उठाव असा बनवण्याचा प्रयत्न केला आपण.
अरे वा, खूप सुंदर सुंदर कलर तर एकदम खूप सुंदर आहे तो.
त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी सुद्धा आपण ठेवलंय.
ओके, अरे वा. याच्यामध्ये लहान मुलांमध्ये किती वर्षापासून आपल्याला मिळून जातील?
लहान मुलांसाठी आपल्याकडे एका वर्षापासूनची ती, हो, एका वर्षापासून बारा वर्षापर्यंतच्या मुलांपर्यंत आपल्याकडे सायझेस अवेलेबल आहेत.
ओके, एका वर्षापासून मिळून जातील. अरे वा. ओके, प्रिंट तर खूप छान छान येतो तुमच्याकडे.
आपल्याकडे टी शर्ट्स पण आहेत.
ओके
टी शर्ट्सवर पण आपण प्रिंट करून देतो.
ओके. आणि याच्यामध्ये सुरुवात कुर्त्यामध्ये कितीपासून आहे आपल्याकडे?
त्याच्यामध्ये तुम्हाला दीडशे रुपयापासून जी सुरुवात होते ती साडेतीनशे रुपयापर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आणि रंगाचे कुर्ते मिळणार.
ओके. आणि याच्यामध्ये कलर्स कुठले कुठले अवेलेबल आहेत कुर्त्यांमध्ये आपल्याकडे?
कुर्त्यामध्ये आपल्याकडे साठ कलर्स आहेत.
ओके, साठ कलर्स मिळून जातील.
हा कलरचा चार्ट आहे, त्याच्यामधून तुम्ही सिलेक्ट करू शकता कुठला कलर हवाय आणि त्या कलरनुसार आम्ही तुमच्या ऑर्डर बनवून देतो.
ओके ओके ओके. आणि टी शर्ट्समध्ये आपल्याला?
और टी शर्ट्समध्ये पण सेम, टी शर्ट्समध्ये पण वेगवेगळे रंग आहेत.
ओके,
ठीक आहे. कॉलर टी शर्ट्स बनवतो आपण.
याच्यामध्ये एवढे कॅटेगरी मिळून जातील का?
येस,
ओके. आणि बाजूला मी पाहतोय काय एक्झॅक्टली?
साठी सुद्धा आपल्याकडे छान छान ऑप्शन्स आहेत.
ओके, स्त्रियांसाठी पण अशा टाईपचे मिळून जातील आपल्याकडे.
प्रिंटेड कुर्ते आपण त्यांच्या, हो नक्कीच आपल्याला वेगवेगळ्या प्रिंट्स मिळतील, वेगवेगळ्या सायझेस मिळतील, वेगवेगळे पॅटर्न्स असतात, स्लीव्हजचे पॅटर्न्स असतात, रंगांचे असतात, फॅब्रिकमध्ये त्यांना वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज मिळतील.
ओके ओके okay ओके
Short kurta हवा असेल तर Short Kurta मिळेल.
ओके. आणि याच्यामध्ये आपल्याकडे पूर्ण फॅमिली सेट पण पाहिजे तो पण मिळेल ना?
हो, पूर्ण फॅमिली सेट पण मिळतो मुलांसाठी, आई बाबांसाठी, तिघांचा कॉम्बिनेशन करून आपण असा फॅब्रिकमध्ये आपण त्यांना शिवून देतो.
ओके
ठीक आहे. अजून आमचे आपल्याकडे Dhotar पण आहेत. हे free style Dhotar आहेत.
okay okay
त्याच्याकडे या धोतरमध्ये आपल्याकडे जवळजवळ बारा कलर्स आहेत.
ओके, बारा कलर्स आहेत. एक काही ओपन करून दाखवू शकता धोतरमध्ये?
नक्कीच हे Dhotar तुम्हाला कुर्त्याखाली खूप खुलून दिसतात.
अरे वा, खूपच सुंदर आहे. आणि हा कुठल्या कपड्यामध्ये येतो एक्झॅक्टली?
हा दुपियन आहे फॅब्रिक,
ओके, दुपियनमध्ये. ओके, खूप सुंदर आहे बघा कुर्ते Dhotar आपल्याला मिळून जाईल इथे.
खूप शायनी पण आहेत.
ओके
मला कलर मिळतील. हा एक आहे पॅटर्न आपल्याकडे गमछा म्हणून.
ओके,
ठीक आहे.
मी घालून दाखवते.
गमछा पण असं मिळून जाईल आपल्याकडे.
मला गमछा मिळेल, तुमच्या मंडळाचं नाव प्रिंट करून मिळेल याच्यावर.
ओके, कस्टमाइज पण तुम्ही करून देता.
येस, कस्टमाइज पण मिळेल तुम्हाला. हा प्लेन हवा असेल तर प्लेन पण मिळेल.
ओके.
गमछामध्ये पण तुम्हाला भरपूर Variety बघायला मिळतील. प्लेन गमछा आहे आपल्याकडे.
ओके, आपल्याकडे गमछा तरी पण कितीपासून सुरुवात आहे ताई?
आपल्याकडे असा टेम्पल बॉर्डर वाला गमछाची सुरुवात आपल्याकडे साठ सत्तर पासून आपल्याकडे गमछाची सुरुवात आहे.
ओके ओके, आणि अशी Variety मिळून जातील का? याच्यामध्ये पण अजून बरेच Variety असतील ना याच्या व्यतिरिक्त पण?
हो, अशा हो आहेत आपल्याकडे. याच्यामध्ये भरपूर रंग आहेत.
ओके ओके ओके,
याच्यामध्ये एक पिवळा रंग येतो, एक काळा रंग येतो, चॉकलेटी रंग येतो. अजून तुम्हाला तुमच्या मंडळाच्या कुर्त्याशी असा जुळवून घेणारा एक रंग तुम्हाला याच्यामध्ये पण मिळेल.
सूट होणारा असं मिळून मिळून जात. ओके,
ठीक आहे, तुम्हाला कुर्ते दाखवते अजून
जसं की बघू शकता, हे हाफ स्लीव्ह आपण कस्टमाइज केलेला Kurta आहे, शिवून दिलेला आहे.
दाखवते ना, दाखवते.
देवीची प्रिंट आहे,
माझं चांगलं झालं.
दशहऱ्याची प्रिंट आहे. तुम्ही जे बोलाल ती प्रिंट तुम्हाला करून भेटेल. अशा बहुतेक अशा प्रिंट तुम्ही सांगताल ती प्रिंट तुम्हाला बनवून बनवून दिली जाईल. या शॉर्ट कुर्ते आहेत, Long कुर्ते आहेत, भरपूर अशी बॅक प्रिंट,
अरे वा, प्रिंट तर भारी भारी आहेत एकापेक्षा एक.
खूप छान छान प्रिंट आहेत अजून.
अरे वा.
अशा भरपूर साऱ्या प्रिंट आहेत. ही एक आम्ही कस्टमाइज केलेली आहे, देसाईंचा राजा.
ओके
मेसेज आहे, तुम्हाला जशी प्रिंट हवी आहे कस्टमाइज करून मुलांसाठी, फॅमिलीसाठी पूर्ण भेटून जाईल तुम्हाला. लालबागमध्ये या Rahul Boutique.
आपल्याकडे टोप्यांचे पण भरपूर ऑप्शन्स आहेत.
ओके
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळतील.
ओके
ठीक आहे, आपण त्याच्यावर पण टोपीवर पण प्रिंट करतो, दोन्ही बाजूला प्रिंट करून मिळेल टोपीवर.
ओके, आणि हे आपल्याकडे काय Acrylic मध्ये काय आहेत काय?
Acrylic मध्ये Badges आहेत. तुमच्या मंडळाचं नाव हवं असेल तर तुम्हाला तुमच्या मंडळाचं नाव हो तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल.
ओके ओके, तसं पण तुमच्याकडे मिळून जाणार.
खणाची टोपी आहे आपल्याकडे, Paithani कॅप आहे, नेहरू
हां, तशी पण मिळून जाणार.
आणि ही फरची कॅप,
ओके, कुठली बोला ती?
Fur cap.
Fur cap. Okay
यावर्षी Rahul Boutique चा एक अजून एक नवीन उपक्रम मी तुम्हाला दाखवते.
ओके,
हा कमीत कमी वेळेत बनणारा मकर आपण बनवलाय गणपती बाप्पासाठी.
अरे वा.
याची थोडी माहिती तुम्हाला साहिल देईल.
आता हा या वर्षीचा नवीन आर्टिकल बनवला आपण, मखर गणपतीचा. हा तुमचा कमी वेळात बनवून तयार होतो.
ओके
जसं की आता हा त्याचा बॅकग्राऊंड आहे.
ओके
हे तुमचा कमी वेळात बनणार आहे, पाच मिनिटामध्ये, इको फ्रेंडली आहे. हे तुम्हाला रियूज आहे, कस्टमाइज करून तुम्हाला प्रत्येक वर्षाला तुम्ही वापरू शकता.
ओके, म्हणजे प्रत्येक वर्षाला आपण वापरू शकतो आपण आता, आणि कुठेही ऍडजस्ट करून ठेवू शकतो आपण.
येस येस, हे ओपन होतं पूर्ण.
कमी वेळामध्ये बनलेला मकर या वर्षीचा आपला नवीन आहे आर्टिकल. हा तुमचा मकर आणि त्याच्याबरोबर हे दोन लोड, हे तुम्ही बाप्पाच्या हा बाप्पाची मूर्ती इकडे बसून तुम्ही हे दोन लोड लावून डिझाईन बनवू शकता.
ओके, असे दोन लोड आहेत. अरे वा, एकदम सोप्या पद्धतीत.
हा,
आणि समोर हे लावायला काय लाईट लावायला ना,
इकडे लाईट लावायला एक होल्डर लावलेला आहे.
साचा ठेवला. ओके, होल्डर ऑलरेडी आहे.
हा होल्डर लावलेला आहे आहे त्याच्यामध्ये तुम्ही लाईट लावून बाप्पाची मूर्ती बसवू शकता.
ओके
कस्टमाइज करून तुम्हाला जसं की हा एक पडदा आम्ही बनवलाय.
ओके
हे आई देवबाप्पा आले, तुमच्या जे तुमच्या मनामधले थॉट असतील ते पण आपण टाकून बनवून देऊ आपण.
ओके ओके, त्या हिशोबाने करून देऊ शकतो. ओके, आणि याची काय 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 कॉस्ट असेल तरी आपल्याला?
कॉस्ट तुम्हाला साई सांगतील.
ओके
हे आपल्याला साडेतीन हजार पडणार आहे. हा पाच चार ते पाच मिनिटात बनणारा मकर मकर आहे.
ओके ओके, हा टोटल साडेतीन हजार मध्ये पडेल पूर्ण सेट आहे विथ स्टँड सोबत.
हा पूर्ण सेट विथ स्टँड
अरे वा,
विथ लोड प्लस ही पाठीमागच्या बॅकग्राऊंडला लागणारी
ओके,
लकोटा.
लकोटा आहे.
लकोटा सोबत पूर्ण मिळून जाणार.
हे पूर्ण तुम्हाला साडेतीन हजारामध्ये भेटून जाईल.
राहुल्स बुटीकची खासियत तुम्हाला कळली आहे. आपल्या व्हरायटीज तुम्ही बघितल्या आहेत किती आहेत त्या. राहुल बुटीकला नक्की भेट द्या, इथे येऊन खरेदी करा. हे सर्व उभं करण्यामागे ज्याचा हात आहे तो राहुल बुटीकचा सर्वे सर्वा राहुल रमेश इंदुलकर यांना मी तुमची यांच्याशी मी तुमची भेट घडवून आणते.
नमस्कार दादा.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
तर आपला तर मी शॉप पूर्ण कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या शॉपमध्ये एक्झॅक्टली तुम्हाला असं का वाटलं की शॉप सुरू केला तुम्ही? प्रत्येक जण, बरेच जण याच्यामध्ये सगळेजण आहेत, पण मराठी माणसाचा हा शॉप तुम्ही सुरू केलेला आहात एकमेव असा, तर त्याबद्दल थोडक्यात जरा माहिती सांगा ना आपल्याला.
त्याच्याबद्दल खूपच माहिती आहे माझ्याकडे, सांगायला आवडेल. मराठी माणसाचा प्रवास आहे. अठरा वर्षापूर्वी मी सुरुवात केली दोन शर्टापासून.
ओके
स्वस्तात मस्त द्यायचं एवढंच माहिती होतं आणि कमी नफ्यात द्यायचं.
ओके
घालून दिलं लोकांना स्वस्तामध्ये खूप मिळतं, खूप देता येतं, आपल्याला देण्याची दानत पण पाहिजे.
ओके,
मग काय दिलं पाहिजे तर स्वस्तात चांगली क्वालिटी द्यायचं बस.
बरोबर.
आत्ताच माझा मग एक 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 ग्राहक वाढत गेले. दोन ग्राहकांपासून आज मी कमीत कमी बारा हजार माझे स्वतःचे ग्राहक आहेत, त्यांचे नंबर माझ्याकडे आहे, त्यांचे क्रमांक, दूरध्वनी क्रमांक माझ्याकडे, मी त्यांना ओळखतो, ते मला ओळखतो. कुठला डेटा कुठला विकत घेतलेला नाहीये.
ओके
आणि मी स्वतः एक एक नफ्यात ना मी माझं भांडवल स्वतः चालू केलं. सगळ्या गोष्टी मी माझ्या स्वतः चालू केल्या. घरातून सुरुवात केली दोन शर्ट्सपासून, भाड्याच्या रूममध्ये, भाड्याच्या दुकानापासून नंतर स्वतःच्या दुकानापर्यंत अठरा वर्षात माझा जो प्रवास झाला तो सांगण्यासारखा मला खूप आनंद होतो की मला अभिमान आहे की मी मराठी असून मराठी मुलांसाठी ओपन केलेलं, सुरुवात केलेला हा दुकान आहे असं.
ओके ओके. आणि तुमच्याकडे कपड्यांची तर सुरुवात खूप एकदम स्वस्तामध्ये, मी तर मार्केट पूर्ण फिरलेलं आहे, मला माहिती आहे, खूप स्वस्तामध्ये तुम्ही सेल करताय. त्याचं कारण म्हणजे काय ते एक्झॅक्टली थोडक्यात सांगा.
सगळ्या वर्गातल्या लोकांना परवडले पाहिजेत.
बरोबर.
प्रत्येकाची हौस असते, कोण खिशाला परवडत नाही म्हणून ती हौस मारतो, मन मारतो, पण ते नाही झालं पाहिजे, सगळ्यांनी घातलं पाहिजे.
बरोबर.
हजार रुपयाचाच Kurta आम्ही तीनशे साडेतीनशेला पण देतोय. सांगून गेलेत की माझी कॅपॅसिटी नाही आहे, घेऊन जा, तुझं मन नको मारूस.
बरोबर.
कधी कधी इंटरव्ह्यूला पैसे कप इंटरव्ह्यूचा कॉल आलाय, पण इंटरव्ह्यूला घालायसाठी कपडे नाही आहेत, बजेट नाही म्हणून मुलं परत जात होती, त्यांना दिलेत पैसे. सांगितलं चांगली नोकरी मिळेल तेव्हा या. ती मुलं आजही येतात दहा बारा वर्षापासून, कारण की त्यांना ते कपडे मी असेच दिलेले आहेत की घेऊन जा, तुझं काम झालं पाहिजे.
बरोबर. चालेल, धन्यवाद दादा, खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितल्यात आणि तुमच्या शॉपला अजून भर- भरभराटी होऊ दे. आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते तुमच्याकडे लवकरात लवकर यावे आणि या सगळे वस्तू परचेस करावे अशा आशा बाळगतो.
नक्कीच. लालबागमध्ये पूर्ण या दुकानाच्या रांगेमध्ये एकमेव मराठी माणसाचं दुकान आहे, त्यामुळे अवश्य भेट द्या. जय महाराष्ट्र,
तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
जय महाराष्ट्र.
चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपवतो. तुम्हाला कसे वाटले इकडचे क्लोथ्स नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आपल्या लालबागमध्ये एकमेव असं दुकान आहे जे मराठी माणसाने ओपन केलेलं आहे, तर या ठिकाणी नक्कीच भेट द्या. मी सुद्धा इथून खरेदी काही केलेलं आहे आणि कपड्यांची क्वालिटी खूप चांगली आहे. तुम्हाला कुर्ते, परत टोपी, परत मकर सुद्धा इथे अवेलेबल झालेलं आहे. हे सगळं तुम्हाला इथे मिळेल. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जे लालबागमध्ये पिलर नंबर त्रेपन्न जवळच आहे, Rahul Boutique करून. चला तर भेटूया आपण असेच छान छान व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. नवीन विषय पुन्हा तुमच्यापर्यंत घेऊन याचा प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ आपण इकडेच संपवतोय. चला तर चला तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, बाय बाय.